लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात घरवापसी केलेल्या माजी मंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी माढ्याबरोबरच सोलापूरची लढाईवर सर करण्यासाठी मंगळवेढा दौऱ्यात जुन्या सहकाऱ्यांना एकत्र करत प्रणिती शिंदे यांच्या विजयासाठी कानमंत्र दिला. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये विजयसिंह मोहिते पाटील व सुशीलकुमार शिंदे यांचा राजकीय दबदबा 2009 पर्यंत कायम होता. त्यातून त्यांनी अनेक प्रश्न मार्गी लावत जिल्ह्याची राजकीय घडी बसवली. परंतु 2009 नंतर त्यामध्ये अनियमितता आली. तसेच मोहिते पाटलांनी कमळ जवळ करत भाजपची सलगी केली, तर सुशीलकुमार शिंदे यांना लोकसभेच्या सलग 2 पराभवाला सामोरे जावे लागले. त्याचे परिणाम जिल्ह्याच्या राजकारणावर झाले. जिल्हा भाजपमध्ये झाला असला तरी दुसऱ्यांदा सत्तेच्या कार्यकाळात मंत्रिपद मिळवण्यात जिल्हा अपयशी ठरला. शिवाय जिल्ह्यातील अनेक प्रश्न रखडत राहिल्यामुळे सत्ताधाऱ्याबद्दल नाराजी व्यक्त होत असतानाच माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीवरूनच अनेक खलबत्ते होऊन अखेर मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार यांच्या गटाला जवळ करत तुतारी फुंकली. त्यामुळे माढ्यासह जिल्ह्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली. अकलूजमध्ये शरद पवार, सुशीलकुमार शिंदे आणि विजयसिंह मोहिते पाटील यांनी हात वर करत पुन्हा एकदा जिल्ह्यातील राजकीय गणित जुळवण्यास सुरुवात केली. माढ्याची लढाई सुरू असतानाच विजयसिंह मोहिते पाटील यांनी नुकतेच मोहोळ दौरा करत राजन पाटील यांची भेट घेतली. त्यानंतर आज मंगळवेढा दौऱ्यात राहुल शाह यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत रतनचंद्र शहा बँकेचे अध्यक्ष राहुल शाह, अमरजित पाटील, चंद्रशेखर कोंडबोरी, विजय बुरकुल, मारुती वाकडे, राजाराम जगताप, मुजफ्फर काजी, किसन गवळी, यादव आवळेकर, प्रथमेश पाटील, अजिंक्य बेदरे, संतोष बुरुलकर, नागेश राऊत, बबन डावरे, जमीन इनामदार, बळवंत पाटील, संतोष रणदिवे, काशीनाथ सावजी याचबरोबर धनाजी चव्हाण यांच्यासह अनेक सहकाऱ्यांनी काँग्रेस उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. चंद्रशेखर कोंडबोरी म्हणाले की, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मोहिते पाटील आणि शिंदे नसल्यामुळे जिल्हा विकासापासून दूर गेला. शहा कुटुंबाच्या 3 पिढ्यापासून संबंध राहिले आहे. आता पुन्हा एकत्र आल्याने जिल्ह्याला विकासाची संधी प्राप्त झाली. त्यामुळे सर्वांनी आपण मोहिते पाटील व शिंदे यांच्या मागे उभे राहण्याची गरज आहे. यावेळी राजाराम जगताप, अजिंक्य बेदरे, जमीर इनामदार, भीमराव मोरे यांनी देखील भाषणे केली.